बातमी जतमधून. जत तालुक्यातील उमदी येथे मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा या राज्यस्तरीय उपक्रमांतर्गत जिल्हा परिषद प्राथमिक मराठी मॉडेल स्कूल नंबर एक उमदी या शाळेला जत तालुक्यातून द्वितीय क्रमांकाचे बक्षीस रक्कम रुपये दोन लाख रुपये व सन्मानचिन्ह आज देण्यात आले. प्रमाणपत्र जत तालुक्याचे नवनिर्वाचित आमदार माननीय श्री गोपीचंद पडळकर यांच्या हस्ते मिळाले. शिक्षण विभागाचे अधिकारी श्री रामजी फरकांडे, विस्तार अधिकारी श्री अन्सारजी शेख, केंद्रप्रमुख सौ रजपूत, सरपंच ग्रामपंचायत कार्यालय उमदी, शाळा व्यवस्थापन समितीचे सर्व सभासद, सर्व सुज्ञ पालक, ग्रामस्थ, विद्यार्थी, सर्व शिक्षकांचे सहकार्य लाभल्याचे मुख्याध्यापक सुरेंद्र सोनवणे यांनी बोलताना व्यक्त केले.
श्री वीर मलकासिंग चरणी या ठिकाणी जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा नंबर एक या शाळेने शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये जे राज्यस्तरीय मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा हा जो उपक्रम घेतलेला होता, त्या उपक्रमाअंतर्गत जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा नंबर एक या शाळेने जत तालुक्यातून द्वितीय क्रमांक द्वितीय क्रमांकाचं बक्षीस प्राप्त केलेलं आहे. आणि या बक्षिसाचं स्वरूप रोख रक्कम दोन लाख रुपये शाळेला प्राप्त झालेले आहे. याबद्दल पंचायत समिती जत, जिल्हा परिषद सांगली, त्याचबरोबर आमच्या शाळा स्थापन समितीचे सर्व टीम, त्याचबरोबर पालकवर्ग आणि आमचे सहकारी वर्ग यांचं सर्वांचं सहकार्य खूप खूप लाभलं, त्याबद्दल सर्वांचं आभार.
तालुकास्तरीय शैक्षणिक साहित्य निर्मिती स्पर्धा या उपक्रमाअंतर्गत जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा नंबर एक या शाळेतील सर्व शिक्षक व मुख्याध्यापक यांच्या या साहित्य निर्मितीतून आम्हाला आमच्या शाळेला तृतीय क्रमांक मिळाला. त्याबद्दल या ठिकाणी आमचा सर्वांनी मिळून सत्कार केला आणि यथोचित सत्कार आज पंचायत समिती जत येथे झाला. त्याबद्दल सर्वांचं मी धन्यवाद मानतो.
ओके.